उस्मानपुरा भागातील अवैध दारू विक्री आणि तिथल्या दारूच्या दुकानांमुळे नागरिकांच्या जीवनावर होणाऱ्या वाईट परिणामांविरोधात शिवसेना उपशहर प्रमुख मुकेश निवृत्ती खिल्लारे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात तातडीची कारवाई करण्यासाठी निवेदन दिले आहे. या परिसरात दारूच्या व्यापारासोबतच अवैध धंदे सुरू आहेत. उस्मानपुरा भागात गांजा, बटन यासारख्या नशेचे विक्री आणि सेवनही मोठ्या प्रमाणावर होत असल्याचं निदर्शनास आलंय. नशाधुंद काही लोक तलवार, चाकूसारखे हत्यार हातात घेऊन दहशत निर्माण करत आहे. यामुळे लोकांमध्ये, विशेषतः महिलांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाल्याचं यावेळी शिवसेना उपशहर प्रमुख मुकेश खिल्लारी यांनी सांगितलं आहे. छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्त यांच्याकडे निवेदनाद्वारे त्यांनी विनंती देखील केली आहे. परिसरात विक्री करण्यात येणाऱ्या देशी दारू दुकानाचा परवाना रद्द करावा आणि उस्मानपुरा भागातील अवैध दारू अड्ड्यांवर कठोर कारवाई करावी. लोकांच्या सुरक्षिततेसाठी आणि सामाजिक आरोग्यासाठी या प्रकरणात त्वरित आणि प्रभावी पाऊल उचलण्याचे आवाहन यावेळी करण्यात आलंय.
विनोद महादेव.
हा,
हां, विनोद भाऊ महादेव. हां,
विनोद भाऊ का आणखी
राहुल भाऊ जयस्वाल.
जयस्वाल यांच्यातून आणले ना बॉक्स दारूच्या अड्ड्यावर.
हां हां, त्यांच्या इथून चाललो मी, सातारा चाललो.
हा, कुठं चालला घेऊन? घेऊन चालला कुठं? आणखी कुठं घेऊन जातो?
नाही, फक्त सातारा आणि उस्मानपुरामध्ये मी हे करतो.
हा,
हां, त्याच्या व्यतिरिक्त मला दुसरी गोष्ट नाही माहिती.
किती पोर आहे दारू बॉक्स सप्लाय करायला?
सप्लाय करायला समजा तुम्ही 7-8 असतील.
7-8 पोर आहेत का? दारू तुम्हाला ऑथॉरिटी दारू बाहेर बॉक्स द्यायची?
वो उनको मालूम है ना, उनको मालूम है वो ते नाही भेटा.
मग आता तुला पोलीसवाले पकडत नाही का? असं हे असं पाहिलं की पोलीसवाले पकडत नाही?
हां,
हा,
नाही, मला आतापर्यंत मी नाही तर मी 10-15 दिवस नाही नाही, नवीन आहे, मला माहीत नाही काही त्या गोष्टीबद्दल.
पोलीसवाल्यानं आतापर्यंत नाही पकडलं? 15 दिवसापासून येतो तरी एकदा बी नाही पकडलं. पकडलं नाही ना एकदा बी?
नाही, त्या गोष्टी
नाही ना. मग ते बॉक्स दिसत नाही पोलीसवाल्याला?
नाही, ते आम्ही समजा हे करून टाकून
काय करतो? मॅनेज करत पैसे देतात पोलीसवाल्याला.
नाही, जपून वगैरे नाही नाही नाही, तर थैल्यामध्ये घेऊन जातो ना त्याला.
हे आता ते बॉक्स ओपनच आहे ना,
हां, तर मग तिकडे जायचं तर त्या साईडला कोणी जास्त हे नाही राहत ना त्याच्यामुळे.
कोणी काय करत? सातारा पोलीस स्टेशन हे तुम्हाला माहिती आहे.
नाही नाही, तर त्या साईडला जास्त आपण नाही नाही, तर जास्त हे काय नाही.
तुमचं तर उस्मानपुराच्या बाजूलाच आहे ना, पोलीस स्टेशनच्या पाठीमागच आहे ना. तर पाणी कशी खायची? गडीपार असताना आतमध्ये बसतो ते ऑन कॅमेरा, पूर्ण सीसीटीव्ही फुटेज त्याचे चेक चेक व्हायला पाहिजे. जो इथं विनोद मोतोले आतमध्ये करतोय त्याचा दारूचा अड्डा नाही ना, दारूचा अड्डा राहुल जयस्वालचा आहे. पण हे विनोद मोतोले आतमध्ये दारू सप्लाय करतो त्याच्या म्हणण्यावरून, राहुल जयस्वालच्या म्हणण्यावरून तो दारूचा बॉक्स सप्लाय करतो. ते तिथं त्याचे कॅमेरे सीसीटीव्ही चेक व्हायला पाहिजे. ती चेक झाल्यानंतर कळल की हा याचं लायसन नाही, याचं काही नाही, हा तडीपार माणूस, तडीपार असून पोलीस स्टेशनच्या पाठीमागं दारूच्या अड्ड्यावर बसतोय तरीही पोलीस त्याच्यावर कडक कारवाई करत नाही. हा तडीपार असताना याला नाही काय कारवाई बी झाली पाहिजे. आणि राहुल जयस्वालच्या लायसन रद्द व्हायला. हे लायसन राहुल जयस्वालच्या नावावर नाही वाटतं, हे दुसऱ्याच्याच कुणातरी नावावर आहे. त्याच्या नावावरचं लायसन हे रद्द झालं. जागीरदारच्या नावावर हे लायसन आहे, लायसन हे रद्द व्हायला.